नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी आलो आहे कुडाळ तालुक्यातील कविलकाटे या गावी. तर या ठिकाणी आहे आपल्या भारतातील सर्वात पहिले श्री साईबाबांचे मंदिर. तुम्ही पाहू शकता आज आहे गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे आज साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी आहे. कुडाळ रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळच असे हे श्री साईबाबांचं भारतातील पहिलं मंदिर आहे. या मंदिराची स्थापना एकोणीसशे बावीस साली करण्यात आली होती. मित्रांनो, मंदिर अगदी छोटं असलं तरी खूप सुंदर आहे. ही बघा, समोर आपण साईबाबांची सुंदर अशी मूर्ती पाहू शकता. मित्रांनो, आज गुरुवार असल्या कारणाने साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भक्तांसाठी महाप्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. या व्हिडिओ इथे थांबतो. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.